<clears throat> मित्रांनो, भगवानगडावरती एवढ्या बसेस येतात जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ बसेस आहेत. पाहू शकताय तुम्ही गडावरती आठ बस आहेत. अजून अजून दोन तीन बस येणार आहेत, बाकी आहेत. तुम्ही पाहू शकताय भगवानगड अतिशय खूप सुंदर भगवानगड आहे. रात्रीचं शूटिंग असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. चला लवकर लाईव्ह या सगळे, पटापटा या लाईव्ह, या लाईव्ह लवकर. तुम्हाला आता बस दाखवणार आहे भगवानगडावरून. ही पहिली बस आहे. कुठे कुठं कुठं जाते? मुक्ताईनगर.
भगवान
मित्रांनो, मुक्ताईनगर ते भगवानगड आणि भगवान बस चालू आहे छत्रपती संभाजीनगरवरून पैठण, शेवगाव, पाथर्डी आणि भगवानगड. मुक्ताईनगरवरून सुटणारी बस आहे. तर ही दुसरी बस आहे, पाहू शकताय तुम्ही. ही अंबाजोगाई ते भगवानगड, केज, नेकनूर, बीड, येळंब आणि खरवंडी भगवानगडावरती येते. ही सुद्धा एक भगवानगडच आहे, सुटलेली आहे.
समोर
पाहू शकता मित्रांनो, ही अलिबाग ते भगवानगड, अलिबागवरून सुटते पेन, खोपोली, लोणावळा, पुणे, शिरूर, अहिल्यानगर, पाथर्डी, भगवानगड अशी जाते बस ही. त्यानंतर ही पाटोदा ते भगवानगड.
हम्म? लाईव्ह पाहू शकता तुम्ही, पाथर्डी ते भगवान या मार्गे जाते. ही एक बस आहे, ही पाहू शकता, ही एक बस आली, पाहू शकताय तुम्ही. अजून बसेस येत आहेत.
हम्म.
काही बस आहे, पाहू शकता मित्रांनो. आत्ताच बस आली. पाथर्डी ते कुंडल पारगाव, पाथर्डी ते कुंडल पारगाव बस आहे. आत्ताची एक बस आली, पाहू शकता तुम्ही. मुक्कामी माणसं येत असतात इथे.
बिबट्या आवाज सगळीकडे चालूच आहे.
चालू येत बिबट्या आला. मुंबई ते आली ना, मुंबई ते भगवानगड. पाहू शकता मित्रांनो, मुंबई ते भगवानगड आहे. चिंचवड,
अहमदनगर पाथर्डी
चिंचवड, पुणे, अहमदनगर, पाथर्डी, मुंबईवरून सुटून भगवानगड.
गाडी थांबणार आहे मुक्कामी.
कुठे जायचंय का?
चालू.
असं आहे का? कुठून? असं
नाही, नगरवरून आलो.
कोणत्या मार्ग येते पाथर्डी?
असं आहे का?
पाथर्डी कोणत्या मार्ग, खरवंडी मार्ग येते का इथून?
आज नाही, येताना याच्या मार्गे आली नांदूर इकडून कोरडगाव कोण, जाताना खरवंडी कोण जाणार.
हा,
खरवंडी कोण जा.
जास्त मार्ग आहे.
हम्म.
काय मुंबईला सकाळी मुंबईला कधी
सकाळी मुंबईवरून निघाली मागे.
मुंबईला कधी पोहोचली सकाळी?
सकाळी पोहोचतो.
नाही नाही सर, आता सर उद्या सकाळी निघाल ना ती, संध्याकाळी कशी कधी पोहोचणार?
म्हणजे
उद्या सकाळी निघणार ना, मग कधी पोहोचणार ती मुंबई
हा, उद्या सकाळी कुठून निघणार?
तिथून?
ती उद्या इथून जरी संध्याकाळी पोहोचलो.
ते आता निघली का?
ती आता निघली.
असं आहे का?
दोन गाड्या.
म्हणजे आता निघलीस, सकाळी पोहोचून, सकाळी पाचपर्यंत, चार वाजेपर्यंत.
काय
कोण आहे माग रिटर्नला? हा.
गोव्यान कोण आहे?
खरवंडी मार्गे जाते ना? तेच विचारलं मी, मला वाटलं आता लावले तुम्ही काय उद्या सकाळी निघायचं का असं.
सकाळी नऊला ह्या मार्गेच
मुंबई कल्याण आली का?
काल एक वाजता
सकाळी नऊ पोहोचते ना?
रात्री सकाळची नाही, रात्री एक वाजता.
आता निघणार ना.
काल नीट ऐका, काल हे लगेच आलो कुठं संध्याकाळचं एक वाजता एक पॅसेंजर त्याला लवकर जायचं होतं, थांबून थांबून डबल डबल गाडीमध्ये गेला.
हम्म.
म्हणजे हे चांगलं हे करून काय चाललं
टाइम काय आहे संध्याकाळचा?
आता ह्यांना इथं ह्यांना विचार, ह्यांच्याकडे असं टाईम
कल्याण नाईट सुरू आहे.
संध्याकाळचा टाइम काय तुझा?
ह्यांनाच माहिती आहे, आम्हाला काय, आमच्या फक्त येतं येते सोडायचं पुढचं आम्हाला माहित नाही कितीला जाते आणि कुठं थांबते काय कसं काय आम्हाला कळत नाही.
हा, हे काय ट्रॉफिकच्या याच्यावर ट्रॉफिकच्या याच्यावर राहतो तो.
नाही टायमिंग फिक्स का माहिती नाही.
हो पलीकडे उघडू नका हो दादा, गेट उघडू नका.
बे बे टायमिंगची गाडी.
हम्म.
आणि दुसरे ड्रायव्हर कंडक्टर बसणार.
हा एक खातो. मी म्हणा ना, मी दोन घेतले.
आपलीच गाडी. लाईव्ह कटाळी यायला, लाईव्ह आलं तर मग इकडे.
झाली लाईव्ह ऑनलाईन.